स्वातंत्र्यवीर सावरकर अठराशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे सहासष्ट. सामाजिक सुधारणांच्या संदर्भात सावरकरांच्या जीवनकार्याचे मुख्यतः दोन भाग पडतात. एकोणीसशे अकरा पर्यंतचा म्हणजेच अंदमानहून परत येईपर्यंतचा काळ व त्यानंतर. पहिल्या काळात सावरकर हे हिंदू राष्ट्रवादाचा हिरिरीने पुरस्कार करणारे तरुण देशभक्त होते, तर नंतरध्या कालखंडात ते हिंदू राष्ट्रवादाचा आग्रह धरणारे हिंदू महासभा या राजकीय पक्षाचे एक राजकीय नेते होते. पहिल्या काळात सामाजिक सुधारणांकडे त्यांचे फारसे लक्ष गेलेले दिसत नाही. परंतु नंतरच्या काळात विशेषतः एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे छत्तीस या काळात त्यांनी या सुधारणांचा चिकाटीने पुरस्कार केला व त्याचे प्रमुख कारण त्यांना हिंदुराष्ट्र हे अहिंदूंविरुद्ध बळकट करण्याचे होते. कारण काहीही असणे त्यांनी या काळात बुद्धिप्रामाण्य व तर्कशुद्धता यांच्या आधारावर प्रामुख्याने अस्पृश्यता व जातिव्यवस्था यांच्यावर प्रमुख हल्ले चढवले. हिंदू धर्मातील व इतर अनिष्ट चालीरीती हिंदुस्थानाच्या पायातील बेड्या आहेत व त्या तो टिकल्या तरच हिंदू राष्ट्र बलवान होईल अशी त्यांची धारणा होती. वेदोक्त बंदी, व्यवसाय बंदी, स्पर्श बंदी, सिंधुबंदी, समुद्र पर्यटनास बंदी, शुद्धी बंदी, रोटी आणि भेटी बंदी त्यावर त्यांनी घणाघाती प्रहार प्रहार केला. हिंदू राष्ट्राच्या बळकटीस. भूमिका होती. धर्मग्रंथात काहीही सांगितलेले असो, आजच्या काळात हिंदू राष्ट्राच्या संवर्धनास जे पोषक तेच योग्य मानावे हा त्यांचा आग्रह होता. म्हणूनच हिंदू धर्मीयांना विकलांग करण्याच्या जातिभेदावर व अस्पृश्यतेवर त्यांचा विशेष रोष होता. पतित-पावन संघटना काढून व सहभोजने, शुद्धिसमारंभ आदी कार्यक्रम घडवून आणून या सात बेड्यांतून हिंदुराष्ट्राला मुक्त करण्याचा त्यांनी हिरिरीने प्रयत्न केला. ते निरीश्वरवादी होते पण व ईश्वर परलोक, मोक्ष या स्वर्ग या कल्पनांवर त्यांचा विश्वास नव्हता. त्यांच्या सामाजिक सुधारणांच्या चळवळीचा व तर्कशुद्ध युक्तिवादाचा, जळजळीत वाणीचा व लेखणीचा त्याकाळी विशेषतः सुशिक्षित वर्गावर फार परिणाम झाला. हिंदू राष्ट्राच्या एकीचा हेतू असल्याने धर्मभावनेने भारावलेले अनेक अनुयायीही त्यांच्या चळवळींना लाभले. परंतु कालांतराने राष्ट्रवादी चळवळीचा वाढलेला जोर व सावरकरांचे हिंदुसभेत जडलेले घनिष्ठ संबंध यामुळे त्यांनी सुरू केलेल्या सुधारणा चळवळीकडे राजकीय चळवळी म्हणून पाहण्यात येऊ लागले. सामाजिक सुधारणा जनमानसात मिळालेला मौल्यवान आधार त्यामुळे खिळखिळा झाला. केवळ हिंदू राष्ट्राला बळकट करण्याकरिता सुरू केलेल्या या चळवळीला मुळापासून तात्त्विकदृष्ट्या ढिसूळ राहिला होता. सावरकरांचे सुधारणांबाबतचे युक्तिवाद कितीही तर्कशुद्ध व बिनमोड असले तरी त्यांना मानवी मूल्यांचा संदर्भ कधीही त्यांच्या भाषणात या लेखनात न मिळाल्यामुळे त्यांचे आकर्षण विशिष्ट वर्तुळाबाहेर गेले नाही. समाजानेही त्यात विशेष रस घेतला नाही. सावरकरांच्या समाजसुधारणेचा रोख हिंदू राष्ट्राला बळकटी आणणे एवढाच होता. याला आधार त्यांनी आपल्या इतिहासाची सहा सोनेरी पाने या पुस्तकात बौद्धिकांच्या हत्येची केलेली प्रशंसा व मुसलमान स्त्रियांबद्दल लिहिलेल्या अनुद्गार व अन्याय्य मजकुराने भरपूर प्रमाणात मिळतो. वीर सावरकर व सावरकरांचे हिंदुसभेत जडलेले घनिष्ठ संबंध यामुळे त्यांनी सुरू केलेल्या सुधारणा चळवळीकडे राजकीय चळवळी म्हणून पाहण्यात येऊ लागले. सामाजिक सुधारणा जनमानसात मिळालेला मौल्यवान आधार त्यामुळे खिळखिळा झाला. केवळ हिंदू राष्ट्राला बळकट करण्याकरिता सुरू केलेल्या या चळवळीला.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.